नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये एक पारंपरिक पौष्टिक अशी रेसिपी बनत आहे. तर ह्याला चकोल्या म्हणतात आणि बऱ्याच ठिकाणी ह्याला वरणफळही म्हणतात. अनेक वेगवेगळ्या प्रकारे किंवा पद्धतीने हे वरणफळ किंवा चकोल्या बनवल्या जातात. तर ही पाहू शकता, बॅचलरही बनवू शकतील, अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तसेच एखादा नवशिका असेल तर तोही पहिल्या वेळेला बनवत असेल तर अतिशय परफेक्ट या चकोल्या बनतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सुरुवातीला मी तूर डाळ हळद व मीठ टाकून छान शिजवून घेतलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून कुकर थंड झाल्यावर खोललेला आहे. तर हे सुरुवातीला जर पूर्वतयारी असेल तर ह्या चकोल्या अवघ्या 5 ते 10 मिनिटात तयार होतात. आणि त्यामध्ये टाकण्यासाठी गव्हाची कणिक मीठ टाकून छान आपण चपातीला कणिक मळतो तशी मळून घेतलेली आहे आणि वाटण घेतलेले आहे. लसूण, खोबरे व कोथिंबीरचे 2 चमचे. तर तुम्ही इथे लसूण नुसता ठेचून वापरला तरी चालेल. तर एका पसरट भांड्यामध्ये 1 पळी तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरा अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने, लसूण, खोबरे, कोथिंबीरचे वाटण टाकलेले आहे. त्याऐवजी तुम्ही नुसता ठेचलेला लसूण तरी घातला तरी ह्या चकोल्या अतिशय अप्रतिम बनतात. वाटण थोडेसे परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, तर इथे मी कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा. तर इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट घेऊ शकता. रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर 1 चमचा. तर इथे मी कांदा लसूण मसाला वापरल्याने गरम मसाला वापरलेला नाही. तुम्ही जर लाल तिखट वापरणार असाल तर इथे गरम मसाला थोडासा वापरा. तसेच शिजवलेली डाळ टाकलेली आहे. तर इथे मी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्हाला मुगाच्या डाळी पाहिजे असेल तर मुगाची डाळ तुम्ही वापरू शकता. आणि डाळीच्या 3 ते 4 पट पाणी ओतून घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये आपण डाळ शिजवताना मीठ टाकलेले होते, पण थोडेसे कमी वाटत आहे म्हणून पुन्हा थोडेसे टाकते. तेही छान मिक्स करून घेते. आणि ह्या डाळीला छान एक उकळी येण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. तर तोपर्यंत आपण त्यामध्ये टाकण्यासाठी चपात्या लाटून घेऊया किंवा पोळ्या. तर ह्या आपल्याला नंतर कट करायच्या आहेत. तर ह्यामध्ये मी 3 ते 4 चपात्या टाकणार. जितकं तुम्हाला रस्सा पाहिजे त्यानुसार ह्या चपातीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे 4 मी चपातीचे उंडे बनवून घेतलेले आहेत आणि कोरड्या पिठावर ह्या छान पातळ अशा चपात्या लाटून घेणार आहे. मध्ये तेल लावण्याची गरज नाही. जसे आपण फुलके बनवण्यासाठी लाटतो त्यानुसार लाटून घेणे. तर इथे पाहू शकता छान एक दणदणीत उकळी ह्या डाळीला आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवणे आणि आपल्याला पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती ही पातळच लाटून घ्या, नंतर शिजल्यानंतर ती छान लागते आणि लवकर शिजली जाते. तर असं पिझ्झा कटरने किंवा तुम्ही सुरीने अशा प्रकारे पट्ट्या कट करून घेऊ शकता. तसेच तुम्ही अशा प्रकारे डायमंड कटही करू शकता. तर ही ते मी अर्ध्या डायमंड शेपमध्ये आणि अर्ध्या हाताने तोडून टाकणार आहे. तर हे टाकत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवणे आणि ह्या डाळीला छान उकळी येत असतानाच हे आपल्याला चपातीचे तुकडे ह्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. तर इथे जितकं तुम्हाला ही डाळ पातळ म्हणजे सूप टाईप पाहिजे असेल तर चपातीचे प्रमाण कमी करता. मी चारही चपात्या अशा प्रकारे टाकून घेत आहे. तर इथे पाहू शकता छान ह्या दणदणीत उकळी येत आहे. तर सर्व चपात्या तोडून झाल्यानंतर इथे त्या छान आपल्या हलक्या हाताने मिक्स करून घेणे आणि इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं ह्याला छान शिजवून घ्यायची आहे. अवघ्या 5 ते 6 मिनटामध्ये आपल्या चकोल्या तयार आहेत. तर इथे पाहू शकता चपातीचे आपण जे तुकडे टाकलेत तेही छान शिजलेले आहे. त्याला एक चकाकी आलेली आहे. चकाकी आली की समजणे आपले हे चकोल्या शिजलेल्या आहेत. तर त्या छान सर्व करणे आणि ह्या चकोल्या खाताना तुम्ही लोणचं पापड ही बरोबर जरी घेतलात तर अतिशय अप्रतिम ह्या चकोल्यांना चव येते. आणि जर ह्याला रस्सा असेल तर अजूनच अप्रतिम लागतात. जसजशा चकोल्या थंड होत जातात तर तशा घट्टसर अशा होतात. म्हणून गरम गरमच सर्व करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. Thank you.